मौके शोधणे गरजेचं असतं. आता मार्केट पडलेलं आहे म्हणजे असा कोणता एक मौका आहे की त्या मौक्याचा आपण फायदा उठवला पाहिजे, ते आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. कारण लॉंग टर्मसाठी स्विंगसाठी कोणते स्टॉक मिळतात आणि कसे शोधायचे हे मात्र आज आपण या व्हिडिओमधून शिकणार आहोत. नमस्कार, equity bajar Share Market अकॅडमीमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण बघूया स्विंग करायचं असेल किंवा इन्व्हेस्टमेंट करायचं असेल, कारण बऱ्याचशा लोकांना पडलेल्या मार्केटमध्ये काय घ्यायचं हे समजत नाही आणि कोणते स्टॉक आपण उचलायचे ते समजत नाही. उचलायचे म्हणजे काय, बाईंग करायचे. कारण कोणत्या लेवलला पडायला पाहिजे, म्हणजे कोणत्या लेवलला प्राइस कमी आल्याच्या नंतर घ्यायला पाहिजे हे समजलं तर तुम्हाला पैसे मिळणार. जसं आपण भाजी मार्केटमध्ये जातो, सांगतो आपण नाही यार 20 रुपये काय 10 रुपयाला देणार, इथे सुद्धा आपण तसं करू शकतो. जेवढा स्टॉक खाली पडला तो जर ग्रोथवाला असेल तर तो उचलायचा कसा, एवढंच आज या व्हिडिओमधून आपण शिकणार आहोत. बघूया तर चार्टवरती जाऊन. त्या अगोदर आज आपल्या बरोबर जे नवीन व्हिडिओ बघत असतील त्या सर्वांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, मित्रांना आणि नातेवाईकांना व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. मी ठराविक स्टॉकमध्ये इंट्राडे करतो, ठराविक स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करतो, प्रत्येकाला मी ते युट्यूबला दाखवत असतो. युट्यूब व्हिडिओ चालू असताना, लाईव्ह चालू असताना सुद्धा माझा पोर्टफोलिओ दाखवत असतो. त्या पद्धतीने आपण प्रत्येक वेळी कोणते स्टॉक घ्यायचे हे मात्र प्रत्येक वेळी अवलंबून असतं मार्केट कुठे आहे त्याच्यावरती. आता मार्केट बरंचसं 10%च्या आसपास करेक्शनला आले. अशा पडलेल्या मार्केटमध्ये कुठे मोका आहे हे सर्व शोधण्यासाठी आपल्याला जावं लागतं स्क्रीनरवरती. त्या अगोदर आपल्याला काय शोधायचं आहे मार्केटमध्ये ते प्रयत्न करू. आता पडलेल्या मार्केटमध्ये काय शोधणार, एखादं चांगलं मार्केट कॅपिटलाइज असणारी कंपनी, एखादी चांगली डिव्हिडंड देणारी कंपनी, एखादी चांगली ग्रोथमध्ये असणारी कंपनी, एखादी चांगली लिक्विडिटी असणारी कंपनी. हे शोधायचं कसं, तर आता आपण screener.in या साईटवरती आपण जाऊया. screener.in इथं आल्याच्या नंतर बघा मी हे लॉग इन केलेलं आहे, तुम्हाला पण फक्त लॉग इन करायचंय. ही फ्री वापरायला मिळते. इथे जायचं आपण या टूल्समध्ये जायचं आणि टूल्समध्ये गेल्याच्या नंतर इथे आपण टाकायचं मला कमीत कमी भाव असणारी पैशाची कंपनी पाहिजे, म्हणजे काय कमी भाव असणारी 100 ते 500 रुपयाच्या आतमधली पाहिजे, ते सुद्धा आपण इथे सर्च करू शकतो. तर कसं, तर इथे टाकायचं करंट मार्केट प्राइस. बघा करंट प्राइस काय पाहिजे मला, 100 पेक्षा मोठी. बरं, त्याच्यानंतर अजून काय पाहिजे, ती कंपनी पुन्हा 100 पेक्षा मोठी पण 500 पेक्षा कमी पण असावी. बघा 500 पेक्षा कमी पण असावी. त्याच्यानंतर काय पाहिजे आपल्याला, मार्केट कॅपिटलायझेशन.
मार्केट कॅपिटलायझेशन बघितलं तर कमीत कमी आपल्याला एक 10,000 पेक्षा जास्त. अजून काय शोधायचं आपण? अजून शोधायचं आपल्याला प्रॉफिट ग्रोथ. प्रॉफिट ग्रोथ आपल्याला कमीत कमी 3 वर्षाचा पाहिजे. तो प्रॉफिट ग्रोथ आहे कमीत कमी मला 10च्या वरचा. पुढे गेलो आपण सेल्स ग्रोथ विचार करणार. सेल्स ग्रोथ आपल्याला बघितली तर कमीत कमी मला 5% जास्त पाहिजे, कारण छोट्या छोट्या कंपन्यात प्रोडक्शन छोटं असू शकतं. मग 5% जरी मला ग्रोथ होत राहिली 3 वर्षाची लागोपाठ तर खूप चांगला आहे. तर मी काय करतोय, 5च्या आसपास असावी, 5च्या वरती. त्या कंपनीमध्ये लिक्विडिटी आहे का, तर मी तिथे टाकणार कंपनीचा व्हॉल्यूम. व्हॉल्यूम 1 वर्षाचा ऍव्हरेज असावं कमीत कमी 1 लाखाच्या वरच. आता अजून काय असावं, डिव्हिडंड येईल, डिव्हिडंड देणारी कंपनी सुद्धा असावी, मग ते कमी असेल तरी चालेल. मला काय पाहिजे बघा, एवढं असेल 0.20 तरी भरपूर झालं, पण काय पाहिजे, कंपनी डिव्हिडंड देणारी पाहिजे, म्हणजे ती कंपनी प्रॉफिटमध्ये आहे हे थोडंसं आपल्याला अंदाज येतो. अजून काय असावं, अजून एक महत्वाचा मुद्दा असतो की कंपनी आता अंडर व्हॅल्यूड आहे का. प्राइस टू अर्निंग जर का बघितलं तुम्ही, ते प्राइस टू अर्निंगला तुम्हाला इंडस्ट्री पीई पेक्षा तो कमी असावा. आता मी प्राइस टू अर्निंग बघितलं की मला इंडस्ट्री पीई पेक्षा कमी पाहिजे. मी आता एक करणार आहे रिटर्न ऑन इक्विटी. आता ही रिटर्न ऑन इक्विटी ज्यावेळी आपण टाकतो ती कमीत कमी मला 20च्या वरती जर असेल तर मला भरपूर झालं. म्हणजे काय झालं, मी इथं आता क्वेरी रन करणार की मला हे जर सफिशियंट असेल तर असे स्टॉक कोणते आहेत, तर ते मी इथे क्वेरी रन केल्यानंतर येईल. हे बघा 4 स्टॉक इथे आता आलेले आहेत आणि ह्या 4 स्टॉक मधून तुम्हाला मी एक असा स्टॉक घेऊन देतो त्याचा टेक्निकल आणि फंडामेंटल, त्याच्यानंतर तुम्ही बाकीचे करायचे. म्हणजे काय होईल, तुम्हाला ते शिकायला मिळेल. आता मी याच्यातून कोणताही उचलला तरी चालतो, पण याच्या अगोदर मी इंडियन एनर्जी एक्सचेंज केलेला आहे, त्याच्यानंतर भारत इलेक्ट्रॉनिक्स केलेला आहे, पॉवर फायनान्स सुद्धा केलेला आहे, राहिलेला कॅस्ट्रॉल इंडिया. मी आता काय करतो, कॅस्ट्रॉल इंडियामध्ये जातो. हे फंडामेंटल पहिलं बघायचं. फंडामेंटल जर बघायचं झालं कॅस्ट्रॉल इंडियामध्ये मार्केट कॅपिटलायझेशन बघा 19,860च्या वरचं. त्याच्यानंतर करंट प्राइस 201ची आहे, मार्केटचा 284चा हाय आहे, म्हणजे भरपूर खाली पडलेला मार्केट आहे, 166चा लो आहे. त्याच्यानंतर डिव्हिडंड कंपनी 3.80 देते, म्हणजे खूप चांगला डिव्हिडंड देते. त्याच्यानंतर FI ची होल्डिंग आहे, DI ची होल्डिंग आहे, सेल्स ग्रोथ चांगला आहे, ROE आहे बघा 42चा, ROCE आहे 56चा, स्टॉक पी 22चा आहे, इंडस्ट्री पी 34चा आहे.
आणि प्रमोटर होल्डिंग 51ची आहे. आता इथं मला छोटस एक जाऊन बघायचं आहे, इथून कुणी Profit Booking केलंय का, इथे बघायचं. FI वाल्यांनी काय केले बघा, 9.51, 9.58 आणि 10.5, म्हणजे पडत्या मार्केटमध्ये ते कसे उचलत गेलेले आहेत ते तुम्हाला समजलं आणि बरोबर आपण तो शोधून काढलेला आहे. याचा अर्थ काय आहे, मी एकटाच नाही तर बरेच जण असे शोधत असतील असं मला वाटतं. म्हणजे DI वाल्यांनी सुद्धा काय केले बघा, छोटी छोटी Profit Booking केल्याच्या नंतर हळूहळू ते वाढवत गेले, त्याच्यानंतर FI वाले हळूहळू वाढवत गेले आपले स्टेप. म्हणजे आपल्याला सुद्धा असे स्टॉक मिळालेले आहेत की ज्याच्यामध्ये आपण इन्व्हेस्टमेंट करू शकतो. तर ह्याला आपण टेक्निकली बघायचं झालं तर टेक्निकल सुद्धा बघायला जाऊया. आता कॅस्ट्रॉल इंडियामध्ये आपण टेक्निकल काय बघायचं, तर इथे आलो आपण आणि इथे बघा टेक्निकल बघतोय कॅस्ट्रॉल इंडियामध्ये. मला वाटतंय या व्हिडिओमध्ये जे मी सांगितलं होतं कदाचित तुम्ही युट्यूबच्या लाईव्हला सुद्धा ऐकलेलं असेलच. तर हा एक सपोर्ट होता आणि या सपोर्टवरती मी सांगितलं होतं लोकांना की इथं बाय करू शकता आणि याच्या वरती गेला तर तुम्हाला परत मिळणार नाही. तर हा जो एरिया होता इथं आपल्याला बाईंगला मिळणार होतं, बरोबर. तर ही एरियामध्ये जी एंट्री मिळते आपल्याला तर ती चांगल्या लेवलला मिळते. इथे बघू शकता तुम्ही या ग्रोथमध्ये आपल्याला जर का इथे एक पॅटर्न ब्रेकआउट होतोय आणि इथे सरळ सरळ वरती जाऊ शकतं मार्केट आणि वरच्या लेवलला जाऊ शकतं. आणि ही शेवटी आपली काय आहे, इन्व्हेस्टमेंट आहे. आणि इन्व्हेस्टमेंट करत असताना काय करायचं आपण, जसा तो खालच्या लेवलला मिळतोय तिथं आपल्याला बाय करायचं. इथून खाली गेला तर खालच्या लेवलला आपण बाय करणार. म्हणजे हे इन्व्हेस्टमेंट जे करायचे असते आपल्याला, ती इन्व्हेस्टमेंट प्रत्येक वेळी खाली पडलेल्या मार्केटमध्ये ग्रोथ असलेल्या कंपनीमध्ये प्रत्येक वेळी करत असतो. आणि एक दिवशी तुमचा जो कंपाऊंडिंग होतो तो खूप चांगल्या लेवलला मिळतो. मित्रांनो, याच्यापेक्षाही डीप बरंचसं शिकायचं असतं मार्केटमध्ये, आपण शिकू शकता. आमचे ही क्लास असतात. आमचे क्लासबद्दल डिटेल माहिती पाहिजे असेल तर समोर दिसणाऱ्या नंबरवरती तुम्ही हाय करा, तुम्हाला फोन येईल किंवा येणाऱ्या SMS मधून सुद्धा तुम्हाला बरीचशी माहिती मिळू शकेल. मित्रांनो, अशीच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.